नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताईंसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील जे काही नवीन सुधारित जे काही नियम आले आहेत त्यामधील आले आहे. नेमकी बातमी जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी काही योजना आहे यामधील आपण सर्वात शेवटचा जो काही मुद्दा आहे तो अंगणवाडी सेविकाताईंच्या रिलेटेड आहे, तेवढाच मुद्दा आता आपण पाहणार आहोत. सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति पात्र लाभार्थी रुपये पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की प्रति लाभार्थी जो काही प्रोत्साहन भत्ता हा जो काही मिळणार आहे अंगणवाडी सेविकाताईंना तो पन्नास रुपये याप्रमाणे हा मिळणार आहे. म्हणजेच तुमच्या हे लक्षात आले असेल की वाढीव काम जरी झाले असेल तरीही तुम्हाला त्याबद्दलचा मोबदला हा मिळणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि तुम्हाला जर का हा संपूर्ण जी आर जर का हवा असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि तुम्हाला जर का क्रॉस चेक जर का हा करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी जी काही वेबसाईट दिसत आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे वीस चोवीस शून्य सात शून्य तीन तेरा पस्तीस अकरा त्रेचाळीस तीस असा हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. आणि त्यामधील जी आर डाउनलोड केल्यानंतर सर्वात शेवटचा जो काही मुद्दा आहे मित्रांनो तो तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ताचा हा मुद्दा हा दिसणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ती मिळणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.